मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहे. अशावेळी मनोज जरांगे खरंच शांत बसू शकतात का? लोकसभा निवडणूक आली, जरांगेंनी आंदोलन केले. विधानसभा निवडणूक आली, जरांगे उपोषणाला बसले. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीदरम्यान जरांगे शांत बसतील हे शक्य नाही. त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा काढण्याचे जाहीर केले आहे. जरांगे हे जरी मराठा आरक्षणासाठी आपण लढतोय हे दाखवत असले तरी त्यांचे आंदोलन हे आरक्षण आंदोलन नाही. त्यांचे आंदोलन हे केवळ राजकीय आंदोलन झालेले आहे, तेही महायुती विरोधात असलेल्या पक्षांना. त्यामुळे आता पुन्हा एकदा म्हणजे पाचव्यांदा आरपारची लढाईची घोषणा करत जरांगे हे मुंबईत येणार आहे. आतापर्यंत सहा वेळा प्राणांतिक उपोषण, आरपारची लढाई अशी शस्त्रे जरांगे यांनी उपसून झालेली आहे. पण हेतूचे काय? तो शुद्ध नसेल तर यश मिळत नाही असे महापुरुष सांगतात. जरांगेंनी नव्हे तर त्यांच्या मागे फरफटत जाणाऱ्यांनी याचा विचार करायला हवा.